अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ या घोषवाक्याला अनुसरून युवा ग्रामीण विकास संस्था औद्योगिक क्षेत्रातील असंघटित कामगारांमध्ये सातत्यानं जनजागृती करत आहे. HIV AIDS, गुप्तरोग आणि लैंगिक शिक्षणाविषयी खुलेपणाने संवाद साधण्याची गरज अधोरेखित करत संस्था 2012 पासून गोकुळ शिरगाव व कागल औद्योगिक वसाहतीत कामगारांपर्यंत आरोग्य संदेश पोचवत आहे. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटीच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम मजूर, रिक्षाचालक, हॉटेल कर्मचारी, घरेलू कामगार, ऊसतोड मजूर, ट्रान्सपोर्ट चालक अशा विविध घटकांना संक्रमणाचे मार्ग, प्रतिबंधात्मक उपाय, एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा 2017, मादक द्रव्यांचे दुष्परिणाम, कंडोम प्रात्यक्षिक अशा विषयांवर मार्गदर्शन केलं जातं. पथनाट्य सेशन, व्याख्यान, आरोग्य तपासणी शिबिरे आणि माहिती शिक्षण संवाद यांच्या माध्यमातून व्यापक जनप्रबोधन केलं जात आहे. HIV व क्षयरोगग्रस्त व्यक्तींना पूरक पोषण आहाराचे वाटप, मानसिक वैद्यकीय सहाय्य आणि सामाजिक सुरक्षा देण्याचे कार्यही संस्था सातत्यानं करीत आहे. अध्यक्ष नंदकुमार निर्मळे, प्रकल्प संचालक दीपा शिपूरकर, रमेश वर्धन, मोहन सातपुते यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे.